अकलूजमधील प्रभाग 12च्या भाजप उमेदवार सीमा एकतपुरे यांनी नागरिकांना मूलभूत सुविधा देणे हेच आपले प्रमुख व्हिजन असल्याचे सांगितले आहे.
AKLUZ प्रभाग 12 भाजप उमेदवार सीमा एकतपुरे यांनी नागरिकांना मूलभूत सुविधा देणे हेच आपले प्रमुख विजन असल्याचं सांगितलं. प्रभागात शुद्ध पाणी, चांगले रस्ते, नियमित लाईट, कचरा व्यवस्थापन, सांडपाणी निचरा या सुविधांची दयनीय अवस्था असल्याने परिवर्तनाची गरज तातडीची असल्याचं त्यांनी नमूद केलं. नगर परिषद कर आकारला जात असूनही सुविधा दर्जेदार मिळत नसल्याची खंत व्यक्त करून प्रत्येक घरात सुरक्षित पाणी, सुधारित रस्ते आणि स्वच्छ परिसर देणे हे आमचे ध्येय असे एकतपुरे यांनी सांगितले.
आमच्या पुढे हे एकच विजन आहे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवारापुढे की परिवर्तन घडवायचंय. आतापर्यंतच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत नागरिकांच्या, अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टी आहेतच, त्याचबरोबर मूलभूत गरजा की आपण म्हणू शुद्ध पाणी, त्याच्यानंतर रस्त्यांची व्यवस्थित चांगल्या पद्धतीचे रस्ते आणि त्याचबरोबर प्रत्येकापर्यंत लाईटची सोय, ह्या गोष्टी प्रत्येक समाजाच्या वंचित घटकापर्यंत पोहोचले पाहिजेत, ह्यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहोत. आणि त्याच परिवर्तनाच्या दृष्टीने आणि विकासाकडे वाटचाल करण्याच्या दृष्टीने आमच्या सगळ्यांचेच 100% प्रयत्न असणार आहेत. माझी एवढीच अशी विनंती राहील समस्त माळेवाडी किंवा अकलूजच्या ग्रामस्थांच्या सर्वांच्याच वतीने की जे कर आम्ही सर्वसामान्य जनता भरतोय तेवढ्या सगळ्या सोयीसुविधा हक्काच्या आम्हाला मिळाल्या पाहिजेत, तसा विकासही इथला झाला पाहिजे. कारण अजून खूप असे आमचे ग्रामस्थ आहेत की ज्यांची हातावरची पोट आहेत, जे मोलमजुरी करून जगतायत आणि मग त्यांना ह्या सगळ्या ज्या आपण नगर परिषदच्या नुसार जो कर आकारला जातोय तो प्रत्येकालाच म्हणजे हातावरचं पोट आहे, आपलं रोजचं जगणं जगून तो भरता येईल इथपर्यंत अजून सगळे नागरिक सक्षम नाहीयेत, प्रत्येक घटक सक्षम नाहीये. त्याच्यामुळे मग जर आपण तो कर भरतोय तर त्या प्रमाणातच सर्व सुविधा दर्जेदार मिळाव्यात याच्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्नशील असू.
नागरिकांच्या हक्काच्या सुविधा मिळवून देण्यासाठी पूर्ण ताकदीने प्रयत्न करू असे आश्वासन त्यांनी दिले.